नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी एक आगळं वेगळं असं one B H K flat पारितोषिक असणारे मैदान संपन्न होत आहे आणि त्या मैदानासाठी सर्वांची उत्सुकता लागली आहे ती म्हणजे त्या मैदानासाठी नामांकित बैलांचे पैरे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू नामांकित बैलांचे पैरे कोण कोणासोबत आहेत. मित्रांनो, प्रथम आपण पाहू सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा कोणासोबत आहे. तर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा हा नातेपुतेकरांच्या सरदारसोबत आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरा म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका बकासुर. मित्रांनो, बकासुरचा पायरा हा शेवाळे आबांच्या बावऱ्यासोबत आहे. त्यानंतर मित्रांनो, अंबरनाथ अंबरनाथकरांचा पैलवानचा पायरा हा कळंबीच्या शंभूसोबत फिक्स आहे. त्यानंतर मित्रांनो, शिरसडूची ओरिजिनल पब्लिक किंग रायफल रायफलचा पायरा हा एम एम नाना यांच्या राजासोबत फिक्स आहे. त्यानंतर मित्रांनो, पुसेगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी राजा गर्दीचा राजाचा पायरा हा द्वारलीकरांच्या हरण्यासोबत आहे. मित्रांनो, त्यानंतर जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदरचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत आहे. त्यानंतर मित्रांनो, छोटा सोन्या. मित्रांनो, छोटा सोन्याचा पायरा हा मल्हार अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव सोबत आहे. त्यानंतर मित्रांनो, आदत वयात धुमाकूळ घातलेला पिस्टन. मित्रांनो, पिस्टनचा पायरा हा कॉकटेलसोबत असू शकतो. त्यानंतर मित्रांनो, सप्तहिंदकेसरी भारतचा पायरा हा गोडोलीकरांच्या लकीसोबत असू शकतो. त्यानंतर मित्रांनो, मांगडे त्यांच्या सुंदरचा पायरा गुरुसोबत आहे. त्यानंतर मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा पायरा हा ठाकूरसोबत असू शकतो. मित्रांनो, हे पैरे आपण पाहिले, असे पैरे असू शकतात किंवा थोडे वेगळे देखील असू शकतात. धन्यवाद.